पहिल्या प्रकारामध्ये सगळ्यात आधी आपण एक मिक्सरचं बाउल घ्यायचं आहे आणि त्या बाउलमध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मी या ठिकाणी घेतल्या आहेत. ह्या कमी तिखट मिरच्या मी या ठिकाणी वापरते आहे. तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही जास्त तिखट मिरच्या असतात त्या वापरल्या तरी चालणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी कैरीचे सहा ते सात तुकडे घेतलेले आहेत. आंबट गोड चवीचा थोडासा हा नाश्ता आपण तयार करणार आहोत. तर हे कैरीचे तुकडे मी यात टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जर कैरीचे तुकडे किंवा आंबट चव आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप केलं तरी चालणार आहे. मिक्सरमध्ये याची थोडीशी जाडसर आपण अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण याला बाजूला ठेवून घेणार आहोत. हे पदार्थ आपण kakadi वापरून तयार करणार आहोत, त्यामुळे आपण एक मोठी kakadi घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही दुसरी kakadi घेतली तरी चालेल, जी पोपटी कलरची असते ती वापरली तरी चालणार आहे. तर या काकडीचे व्यवस्थित सालं काढून घ्यायचे आहेत आणि सालं काढून झाले की याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवून घेऊयात. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण एक वाटी रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा हा बारीक रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही थोडा जाडसर रवा असतो तो वापरला तरी चालेल. आता ह्याच वाटीच्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. त्याआधी आपण यामध्ये दही घालणार आहोत. दही मी दोन चमचे घेतलेली आहे. दोन छोटे चमचे दही घेतली आणि ती अगदी मवळी दही आहे. आंबट दही घ्यायची नाही, कारण यात आपण कैरी वापरली आहे. आणि ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने दीड वाटी आपण या मिश्रणामध्ये पाणी वापरणार आहोत. पाणी घालून झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यावर यामध्ये आपण साखर घातलेली आहे, कारण कैरी आणि दह्याचं जे आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी आपण या ठिकाणी दोन चमचे साखर घातलेली आहे. आणि आता जे मिश्रण आपण मिरची, लसूण आणि कैरीचं जे बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि आपण याला नंतर थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनटं याला झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, जेणेकरून यातला रवा आहे तो छान असा फुलून येईल. आता जी kakadi आपण सालं काढून घेतली होती तिला व्यवस्थित आपण किसून घ्यायचं आहे. kakadi किसून झालेली आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता जी kakadi आपण किसून घेतली ती kakadi आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती कोथिंबीर आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हे मिश्रणामध्ये एकजीव करून एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित kakadi आणि कोथिंबीर मिक्स करून झालेली आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी सुंदर घट्टसर असं आपण याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता एका तव्यावरती व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यावर तेल टाकायचं आहे. सगळीकडनं तेल पसरवून झालं की हे बॅटर आहे, याचं दोन चमचे बॅटर आपण या तव्यावर घालायचं आहे आणि थोडंसं हळूवार याला पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक याला पसरवायचं नाही आणि अगदीच जाडही ठेवायचं नाही. असं मध्यम स्वरूपाचं आपण हे मिश्रण यावर पसरवून घेतलं आहे आणि थोडंसं तूप घालून मी याला भाजून घेणार आहे. या ठिकाणी आपण काकडीचं घावण किंवा काकडीचं धिरडं तयार करून घेतलेलं आहे आणि हे धिरड्यावरती वरून सगळीकडे तेल आपण पसरवून घेतलेलं आहे आणि एक साईड छान अशी भाजून झाली की आपण याचे कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि अगदी हळूवार याला पलटी करून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट आणि मऊसूत हे धिरडं तयार होतं आणि चवीला तर अगदी अप्रतिम असं लागतं. अगदी मऊ लुसलुशीत याचं टेक्स्चर तयार होतं. हे बघा, एक साईड आपण छान याची पलटी करून घेतलेली आहे, ती पण भाजून घेतलेली आहे. दोघं साईड थोडंसं अलटीपलटी करून व्यवस्थित भाजून घेतलं की आपलं हे धिरडं अगदी खमंग असं लागतं. हे बघा, आपलं पहिलं धिरडं तयार झालेलं आहे. तर ह्याच पद्धतीने आपण पुढचेही धिरडे तयार करून घेणार आहोत. तर जे मिश्रण आपण तयार केलं आहे त्यात ह्या आकाराचे पाच ते सहा धिरडे अगदी सहज तयार होतात.
तयार झालेली ही धिरडे तुम्ही चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतात. अगदी अप्रतिम चवीचे आणि सॉफ्ट असे हे धिरडे तयार होतात. हे बघा, अगदी सॉफ्ट मऊसूत आपल्या हे धिरड्यांचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तर kakadi घालून हे धिरडे किंवा घावणाचा प्रकार तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर दुसऱ्या प्रकारासाठी या ठिकाणी मी कांदा, एक मोठ्या आकाराची kakadi आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर काकडीचे आपण सालं काढून घेतो आहे आणि काकडीचे सालं काढून झाली की कांद्याचेही सालं काढून त्याला व्यवस्थित आपण बारीक कापून घेणार आहोत. व्यवस्थित कांदा आपला बारीक कापून झालेला आहे आणि त्यानंतर आपण कोथिंबीरही व्यवस्थित बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीर बारीक कापून झाल्यावरती आपण एक मोठं पातेलं किंवा एखादी कढई घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं जाडसर आपण ही kakadi किसून घेणार आहोत. व्यवस्थित ही kakadi आपली किसून झालेली आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण जो कांदा बारीक करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बारीक क्रश केलेला एक मोठा चमचा मी लसूण यामध्ये घातलेला आहे. लसूण घालून झाल्यावरती चवीपुरता दोन चमचे या ठिकाणी मीठ वापरणार आहे. मीठ घालून झाल्यावर या ठिकाणी मी धण्याची पावडर वापरणार आहे. एक चमचा या ठिकाणी धणे पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा या ठिकाणी आपण ओव्याची पावडर टाकलेली आहे. ओवा पावडर टाकून झाल्यावर एक चमचा या ठिकाणी आपण जिऱ्याची पावडर वापरलेली आहे. या पावडर टाकून झाल्यावर यामध्ये मी एक चमचा साखर घातलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. पाव चमचा हळद घातली आहे आणि या ठिकाणी मी दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचा या ठिकाणी वापरला तरी चालणार आहे. यामध्ये आपण आता पीठ घालणार आहोत. तर या ठिकाणी एक मोठा कप मी आपलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच कपाने मोजून मी या ठिकाणी कणिक घेतलेली आहे. कणिक घालून झाली की यामध्ये वन फोर्थ कप म्हणजे पाव कप या ठिकाणी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे हे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातली कोणतीही थोडीशी मोठ्या आकाराची वाटी घेतली तरी चालणार आहे. आता हे सगळं मिश्रण आधी व्यवस्थित कोरडं पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा थोडासा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या मिश्रणाचा गोळा तयार करत असताना पाणी थोडं थोडं करूनच घाला, कारण की आपण यात kakadi वापरली आणि काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे याला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे थोडं थोडं करून आपण हा छान असा डो मळून घेतलेला आहे. आता हा डो आपण बाजूला ठेवायचा आहे आणि एक पोळपाट घ्यायचा आहे. यावर एक छान सुती कपडा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित ओलं करायचं आहे आणि पिळून घ्यायचं आहे. आता आपण याला पोळपाटावर घालून घ्यायचं आहे आणि वरतून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि यावर आपण जो डो मळून घेतलेला आहे त्याचा एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि याचा आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या साईजचं थालीपीठ करायचं आहे त्या साईजचा तुम्ही हा उंडा घेऊ शकतात. हे बघा, थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि व्यवस्थित याला बारीक, तुम्हाला जसं आवडेल तसं जाडसर बारीकसर हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. या थालीपीठामध्ये मी ज्वारीचं पीठ, kakadi वापरल्यामुळे हे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असं थालीपीठ आहे, कारण काकडीत भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि ज्वारीचं पीठही थंड असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये या प्रकारचं थालीपीठ खाल्ल्याने खूप जास्त फायदा होतो आणि पचायला अगदी हलकं असतं. आता आपलं थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे, त्याला मी असं चारी ठिकाणून छोटे छोटे होल करून घेतले आहेत. आता यावरतून थोडीशी तीळ घालायची आहे आणि तीळ घालून झालं की त्यावरती थोडासा पाण्याचा हात लावून ही तीळ यामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. हे बघा, तीळ आपण पीठ मळताना पण या ठिकाणी वापरू शकतो, पण मी वरूनच या ठिकाणी लावते आहे. आता हे थालीपीठ एक तवा गरम करायचा आहे, त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे तेल उलटण्याने सगळीकडनं असं पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून झालं की मग ह्या तव्यावरती आपण जे थालीपीठ थापून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता व्यवस्थित जे आपण होल करून घेतले थालीपीठाचे त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकतात. सगळीकडनं व्यवस्थित आता याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवून याला छान अशी वाफ भरून घ्यायची आहे. तुम्हाला जर खुसखुशीत थालीपीठ आवडत असतील तर तुम्ही झाकण या ठिकाणी ठेवायचं नाही आहे. मी थोडेसे मऊसूत थालीपीठ तयार करणार आहे, त्यामुळे यावरती मी झाकण ठेवले. झाकण ठेवल्यामुळे वाफेमध्ये हे छान असं मऊसूत भाजलं जातं. एक अर्धा मिनिटभर आपण एक साईड छान अशी भाजून घेतली, वरून पण छान असं हे शिजून आलेलं आहे आणि आता आपण याच्या कडा मोकळा करून याला उलटं करायचं आहे. हे बघा, मस्त छान अशी खमंग आपली ही साईड भाजली गेलेली आहे. परत आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक अर्धा ते एक मिनटं छान असं एक साईड आपण मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. हे बघा, पहिलं थालीपीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी आता दुसरं थालीपीठही या ठिकाणी हे भाजून घेतलेलं आहे. हे बघा, दुसरं थालीपीठ पण मी पहिल्या पद्धतीने थापलं आणि या ठिकाणी भाजून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपण आता या ठिकाणी दोन थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. तर आपण जेवढं पीठ मळलं आहे त्यामध्ये सहा ते सात या आकाराचे थालीपीठ सहज तयार होतात. हे बघा, आता मस्त दही आणि लोणच्याची एक फोड घेतली की हे थालीपीठ खायला अगदी चविष्ट लागतं. हे बघा, हे थालीपीठ मी तुम्हाला अगदी दाबून दाखवते, अगदी मऊसूत आणि सुंदर असं हे थालीपीठ तयार झालेले आहे. तर हे थालीपीठ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तिसऱ्या प्रकारामध्ये या ठिकाणी मी चणा डाळ आणि उडदाची डाळ भिजत घातलेली होती. ह्या दोघंही डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि दोन तास आधी कोंबट पाण्यात भिजत घातलेला आहे. तर या ठिकाणी आपण चणा डाळ आणि उडदाची डाळीचं प्रमाण ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर एक वाटीभर चणा डाळ आणि पाव वाटी या ठिकाणी उडदाची डाळ मी घेतलेली आहे. आणि चमच्याने मोजायचं झालं तर तीन मोठे चमचे या ठिकाणी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या पाण्यासकटच आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं जाडसर आपण हे वाटून घेणार आहोत. हे पहा, आता हे छान असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता ज्वारीचं पीठ मिक्स करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने या ठिकाणी आपण दोन वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहोत. हे बघा, पहिली वाटी टाकून झालेली आहे आणि यामध्येच आपण परत दुसरं वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये टाकणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपण परत मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत आणि डाळीच्या मिश्रणात ज्वारीचं पीठ छान असं एकजीव करून घेणार आहोत. तर सुरुवातीला असं फिरवून झालं की थोडंसं खालीवर आपण हे करून घ्यायचं आहे. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण आपण थोडंसं खालीवर करायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि पाणी घालून परत आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत.
हे पहा, आता आपण हे मिक्सरमध्ये परत एकत्रित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं हे घट्टसर आहे, यात परत आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण याला परत मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. छान असं जसं आपण ढोकळ्यासाठी बॅटर तयार करतो त्या पद्धतीचं, त्या कन्सिस्टन्सीचं आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. हे पहा, यामध्ये परत मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे बघा, मस्त आणि सुंदर असं टेक्स्चरचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. जसं आपण ढोकळ्यासाठी रेग्युलर बॅटर तयार करतो किंवा इडलीच्या पिठासाठी जसं बॅटर तयार करतो त्याच पद्धतीचं बॅटर आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आणि आता एका पातेल्यामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे आणि एक ते दोन तास आपण याला झाकून ठेवणार आहोत. हे मिश्रण तुम्ही रात्रभर फर्मेंटही करू शकतात. या ठिकाणी मी हे दोन तास फक्त बाजूला ठेवलं होतं आणि दोन तासानंतर आपण याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या बाउलमध्ये मी दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या कमी तिखट मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही तिखट मिरची वापरली तरी चालेल. एक अर्धा इंच आलं मी घेतलेलं आहे आणि त्याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण जे पीठ व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे पहा, आता हे सगळं मिश्रण आपण या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपण हे मिश्रण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सगळीकडनं व्यवस्थित हे मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. तर या ठिकाणी एक टीस्पून एवढं मी मीठ घातलेलं आहे आणि या ठिकाणी आपण आता साखर घालणार आहोत. साखर घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. या ठिकाणी मी दोन चमचे दही टाकलेली आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, त्यामुळे तुम्ही दही यामध्ये आवर्जून घाला. आता यामध्ये मी एक मूठभर कोथिंबीर छान बारीक चिरून घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून झालेली आहे आणि एक kakadi मी घेतली थोडी मध्यम आकाराची आणि तिचे सालं काढून तिला थोडंसं जाडसर मी किसून घेते आहे. आता ही किसून झालेली kakadi आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये आपण kakadi किसून घातलेली आहे. काकडीसोबत तुम्ही गाजरही यामध्ये किसून घालू शकतात किंवा इतरही भाज्या ज्या तुम्हाला आवडतात त्या छान अशा बारीक कापून यामध्ये घालू शकतात. या मिश्रणाचे आपण आप्पे तयार करणार आहोत आणि आप्प्यांसाठी लागणारी चटणी आपण आता इथे तयार करतो आहे. त्यामुळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, एक लसणाची पाकळी घेतली आहे, एक हिरवी मिरची मी घालून घेतली आहे आणि दोन चमचे मी यामध्ये दही घालून घेते आहे. दही घालून झाले की यामध्ये मी पुदिन्याची पानं घातलेली आहे. पुदिना तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालणार आहे. चवीपुरता मी अर्धा चमचा मीठ यात घातलेला आहे, दोन चमचे मी साखर घातलेली आहे. साखर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केली तरी चालणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे, त्यामुळे चटणीला बाइंडिंग छान येतं. त्याचबरोबर एक वाटीभर मी खोबऱ्याचे काप यामध्ये घालते आहे. या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीही चालणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आणि सुंदर आपली ही चटणी तयार झाली आहे. झटपट तयार होणारी आपली ही आप्पे चटणी आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत हे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी बारीक आणि पातळसर आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर या चटणीवरती आपण तडका करून घेणार आहोत.
तर या तडक्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे. ते छान असं तडकून झालं आहे. त्यानंतर आपण ह्या चटणीवरती घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही एक मिरचीसुद्धा तडक्यामध्ये घालू शकतात. आपली सुंदर अशी चटणी तयार झालेली आहे. आता या बॅटरमध्ये मी एक टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालते आहे. याऐवजी तुम्ही सोडा घातला तरीही चालणार आहे, पण सोडा तुम्ही अर्धाच चमचा घाला, कारण की तो जास्त ॲक्टिवेट होतो आणि सोड्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं. त्यामुळे अर्धा चमचा सोडा घाला आणि इनो जर घातलं तर एक टीस्पून एवढा इनो आपण यामध्ये घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित थोडं थोडं करून अप्पेपात्रात घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला अप्पेपात्र गरम करायचं आहे, थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण ह्या अप्पेपात्रात घालून घ्यायचं आहे. सगळीकडनं आपलं हे मिश्रण घालून झालेलं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे आणि एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. वरून सगळे अप्पे छान असे फुगून आले की नंतर आपण हे अप्पे पलटी करायचे आणि खालच्या साईडने सुंदर असे भाजून घ्यायचे आहे. आता आप्प्यांची दुसरी साईड आपण पलटी करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मधले आप्पे जे असतात ते पहिल्यांदा आपण उलटे करून घ्यायचे आहे, कारण गॅस मध्यभागी जास्त असतो, त्यामुळे मधले आप्पे जे असतात ते जळू शकतात. त्यानंतर सगळे साईडचे आप्पे एक एक करून आपण उलटे करायचे आहेत आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. काकडीचे हे आप्पे अतिशय सुंदर लागतात, अगदी मऊसूत आणि पौष्टिक असे असतात. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि त्यामुळे उन्हाळ्यात kakadi आवर्जून खायला हवी आणि काकडीचे असे पदार्थ करून खाल्ले तर ते पचायला अगदी हलके आणि पौष्टिक असतात. आपले दोघं साईडने छान असे आप्पे भाजून झालेले आहेत. या आप्प्यांमध्ये आपण चणा डाळ, त्याचबरोबर ज्वारीचं पीठ आणि kakadi मिक्स केली आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. आपले आप्पे आपण आता सर्व करून घेतलेले आहेत आणि चटणीसोबत हे अतिशय अप्रतिम असे लागतात. अगदी सॉफ्ट मऊसूत आपले हे जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही हे आप्पे जर सोडा वापरायचा नसेल तर रात्रभर हे पीठ फर्मेंट करून तयार केले तरीही छान आणि सुंदर अशी जाळी ह्या आप्पांना पडते. मी जरा झटपट तयार केले त्यामुळे यामध्ये मी इनो वापरलेला आहे. अगदी अप्रतिम असे हे आप्पे तयार झालेले आहेत. तर ह्या आप्प्यांची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर ह्या तिघं काकडीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.